नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज शिक्षक दिन, सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद स्पेशली माझ्या स्टुडंटसाठी की आजही इतक्याच आतुरतेने वाट पाहत असतात की मॅम कधी व्हिडिओ टाकतात किंवा कधी दोन गोष्टी ऐकायला मिळेल. खूप खूप धन्यवाद. आज विशेष झालेला जो विषय जो मी निवडलेला आहे तो एका विद्यार्थ्याने रिक्वेस्ट केली, त्यामुळेच मी हा विषय घेतलेला आहे. आणि आजचा विषय आहे, कधीही कुणाच्याही लाचारीचा फायदा घेऊ नका. हो, म्हणजे हा विषय खरंच म्हणजे सद्य परिस्थितीमध्ये एक चिंताजनक बाब आहे. लाचारी किंवा कोणी एखादा मजबूर व्यक्ती असेल आणि तो जर तुमच्याकडे येत असेल तर खरंच तुम्ही त्याचा फायदा खरंच घेऊ नका. म्हणजे एखाद्या एखाद्याला तुम्ही मदत नाही केली तरीही चालेल, पण त्याला दुखवू नका. कारण आज तुम्ही घेतलेल्या फायद्याचा जरी थोडा वेळ जरी तुम्हाला आनंद वाटत असला तरीही तुमच्या त्या आनंदाला इतर कुणाचं मन दुखवून, म्हणजे इतरांचं कुणाचं मन दुखवून तो आनंद तुम्हाला प्राप्त झालेला असतो. आणि त्या आनंदाला नेहमीच कुणाच्या ना कुणाच्या प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रूपे दुःखाची झालर लागलेली असते, जी नकळत तुमच्या सुखाला चिरा देते. बघा, आपण जेव्हा एखाद्या गोष्टी आपल्यामुळे एखाद्या आपल्याकडे कोणी एखादा विश् विश्वासाने तुमच्याकडे कोणी येतो आहे आणि तो तुम्हाला तुमचं दुःख सांगतो आहे किंवा तुमच्याशी संबंध ठेवतो आहे आणि संबंध ठेवत असताना तुमची श्रीमंती म्हणा, तुमचा गर्व म्हणा, इतर तुमच्याकडे असलेली एखादी चांगली गोष्ट म्हणा, जर त्याने तुम्ही जर सहज प्रवृत्तीने जर त्याची मदत केली तर ते संबंधही कायम राहतात. पण एखादा नेहमी चांगले संबंध निभावणारा व्यक्ती हा जर दुखावला गेला किंवा इनडायरेक्टली त्याचा जर आत्मसन्मान दुखावला गेला तर तो नक्की कोलमडून पडतो. आणि म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात, कुणालाही दुखवून माझ्याकडून सुखाची अपेक्षा करू नकोस, मात्र दुसऱ्यांच्या सुखासाठी क्षणाचाही विलंब न करता तू त्या त्रासाचा सुद्धा जराही चिंता करू नकोस, कारण ती दूर करायला मी तुझ्या पाठीशी राहील. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून सांगते की तुमच्याजवळ आलेला कुठलाही व्यक्ती त्याला तुम्ही निस्वार्थपणे मदत करा. जर समजा तुम्ही मदत करू न करू शकत नसाल तर कमीत कमी त्याच्या भावना दुखवू नका किंवा त्याला इतर पद्धतीने संकटात टाकू नका. तुम्हाला नक्की पटेल, थोडासा विचार करा. खूप खूप धन्यवाद.